शेतकरी मित्रांनो नमस्कार. टोमॅटो पिकामध्ये समस्या आता सध्या भरपूर आहेत, कारण कंटिन्युअसली वातावरण चेंज होत आहे. कंटिन्युअसली कधी कधी टेम्परेचर, कधी कधी अचानक पाऊस आणि रात्रभर साचून असणारा वादळ, यामुळे टोमॅटो पिकामध्ये समस्या भरपूर दिसत आहेत आपल्याला. मात्र त्यामधील मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपली महत्त्वाची समस्यामध्ये सध्याच्या वातावरणात असलेली जीवाणूजन्य करपा, त्यालाच आपण xanthomonas campestris असं म्हणत असतो. हा त्याचा कॉझल ऑर्गॅनिझम आहे, त्याला आपण xanthomonas म्हणत असतो. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेऊ आपण त्याच्यात, जीवाणूजन्य करपा, त्यालाच आपण त्याचा कॉझल ऑर्गॅनिझम xanthomonas कॉम्पॅस P V, xanthomonas campestris आहे. शेतकरी मित्रांनो लक्षात असू द्या, याची ओळख, त्याचबरोबर याची लक्षणे किंवा कुठल्या क्लायमॅटिक कंडिशनला हा जनरेट होतो या गोष्टींचा आपण सर्व याच्यामध्ये बघणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नियंत्रण. नियंत्रणामध्ये आपण xanthomonas campestris जीवाणूजन्य करपा आपल्या पिकावरती येऊच नये या दृष्टिकोनातून सुरुवातीचे वीस ते पंचवीस दिवस फवारण्या कशा हव्या या देखील त्याच्यावरती आपण बोलणार आहोत. शेतकरी मित्रांनो, लक्षणे किंवा कारणे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कारणे. याची कारणे काय, तर पहिलं कारण महत्त्वाचं म्हणजे की पाऊस पडून पाऊस पडल्यानंतर लगेच सूर्याचा प्रकाश झाडावरती पडणे हे सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण आहे. कारण झाडावरती कंटिन्युअसली पाणी साचून राहिल्यानंतर हा कधीच वाढत नाही. ज्यावेळेस सूर्यप्रकाश झाडावरती, पाऊस झाडाचं पान ओढलंय आणि त्याच्यावरती सूर्यप्रकाश पडल्यानंतर हा वाढत असतो. म्हणजे तुमचं त्यालाच आपण धरू सतत टोमॅटो पिकाचे पिकाचे पाने ओली राहणे. हा झाला पहिला मुद्दा की आपले कंटिन्युअस पावसामध्ये जी काही पाणी ती ओली राहतात, त्याच्यामुळे याची जी काही वाढ आहे ती जोरात किंवा जोमाने होत असते. हे झालं पहिलं कारण. दुसरं महत्त्वाचं कारण वॉटर मॅनेजमेंट.
हा मुद्दा ह्याच रोगासाठी नाही, जीवाणूजन्य करप्यासाठीच नाही, तर जे काही उशीर येणारा, लवकर येणारा, जे काही रोगाचे प्रकार आहे सर्व रोगांसाठी हा मुद्दा लागू होतो. जर तुमचं वॉटर मॅनेजमेंट जर चुकलं तर निश्चितचपणे इथं करपा वाढण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणात असतात. तिसरा महत्त्वाचा मुद्दा फर्टिलायझर मॅनेजमेंट. जितका महत्त्वाचा रोल हा तुमचा पाण्याचा आहे तितकाच महत्त्वाचा रोल इथे खतांचा आहे, हे लक्षात घ्या. जर तुमचे न्यूट्रिशन प्रॉपर असतील तर तुमच्या झाडावरती कुठलेही रोग किडी अटॅक करणार नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. या तीन गोष्टी किंवा अजूनही गोष्टी बऱ्याचशा राहू शकतात. सतत रात्रभर झाडावरती बाजळ साचून राहणे किंवा स्प्रे मॅनेजमेंटमध्ये बऱ्याचशा चुकीच्या पद्धती किंवा चुकीच्या नोझलचा कव्हरेजचा चुकीचा वापर, ह्या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये असू शकतात. पण उघड उघड असणाऱ्या आपण दोन तीन गोष्टी बघितल्या. शेतकरी मित्रांनो, ही झाली ह्या रोगाची कारणे की का येतो हा आपल्या टोमॅटो पिकामध्ये, हा का दिसतो आता सध्या मोठ्या प्रमाणात. आपण दोन तीन कारणे बघितली, त्यामध्ये ओळख हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे. बऱ्याचशा जणांना ओळख माहिती आहे, पण ठीक आहे, आपण पुन्हा एकदा बघून घेऊ. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये जे काही झाडाचे खालची पाने, या अशा झाडांच्या खालच्या पानावरती आपल्याला हा दिसत असतो. बारीक टिपके, बारीक मुंगीच्या आकाराचे टिपके आपल्याला दिसत असतात पानावरती. त्यानंतर कालांतराने हा जर वाढत जर गेला तर याचा कालांतराने जर वाढत जर गेला, जर जी काही फुलाच्या दांड्या असतात या दांड्यावरती आपल्याला काळा टिपका आलेला दिसतो. दांड्यावरती आपल्याला असे बारीक बारीक मुंगीच्या आकाराचे सुरुवातीला टिपके दिसत असतात. जे काही फुल आहे त्या फुलाच्या दांड्यावरती देखील आपल्याला टिपके बघायला भेटत असतात. पण कालांतराने असे फुलं निश्चितचपणे गळून जातात, हे लक्षात घ्या. बऱ्याचशा व्हरायटी आहे. दांड्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस त्याचं अधिक प्रवाह वाढेल, जर त्या ह्या रोगाचा अधिक प्रभाव वाढला तर कालांतराने झाडाला लागलेली टोमॅटोची टोमॅटोची फळं आहेत, अशा फळांवरती देखील तुम्हाला टिपके दिसत असतात. जी काही छोटी छोटी फळं आहे आपली लागली त्या फळांवरती देखील टिपके दिसत असतात. बऱ्याचशा व्हरायटी अशा आहे की त्यांच्या फळावरती न दिसता हा रोग आपल्याला डायरेक्ट पानांवरती किंवा दांड्यांवरती न दिसता हा रोग आपल्याला डायरेक्ट त्यांच्या फळांवरती दिसतो. अशी एक व्हरायटी म्हणजे त्या कंपनीबद्दल आपल्याला काही हे नाही करायचं, पण ठीक आहे, तुम्हाला एक माहिती राहावं त्यामुळे सांगतो मी. अशा वेळेस तुम्हाला तो रोग हा डायरेक्ट टोमॅटो पिकाच्या फळावरती आलेला दिसतो, डायरेक्ट फळावरती आलेला दिसतो. टोमॅटो पिकाच्या फळावरती आलेला हा रोग तुम्हाला दिसत असतो, लक्षात घ्या. फळावरती त्याचे तुम्हाला टिपके दिसताना असा माल जर मार्केटमध्ये आपण विकायला जर नेला तर निश्चितचपणे तिथे आपल्याला कमी भाव भेटतो किंवा आपला भाव घसरलेला असतो. बारीक अशा आकाराचे टिपके तुम्हाला दिसत असतात आणि हा ज्यावेळेस आपण फिरवतो त्यावेळेस तो खरबुडा लागत असतो. एकवीस चार आठ तर ही जी काही व्हरायटी आहे ह्या व्हरायटीला तो डायरेक्ट तुमच्या फळावरती अटॅक करीत असतो. सुरुवातीला त्याची काही लक्षणे जी किंवा थोड्याफार प्रमाणामध्ये असेल तर तो खालच्या पानाला, नंतरून डायरेक्ट फळावरती तो दिसत असतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या रोगाची आपण ओळख बघितली, कारणे बघितली. त्यानंतर ह्या रोगाचे आपल्याला व्यवस्थापन बघायचे, जो की सर्वात महत्त्वाचा मुद्दा मी ठेवलेला आहे. माझं तर म्हणणं असं आहे, कुठलाही रोग आल्यानंतर तुम्ही फवारणी घेत बसण्यापेक्षा त्यावरती सुरुवातीपासून कारण थोडं लक्ष असू द्या, निश्चितचपणे तुमची निश्चितचपणे तुमचा रोग कुठलाही असो तो कव्हरमध्ये राहण्याचं किंवा कंट्रोलमध्ये राहण्याचं काम चांगलं करणार आहे. सुरुवातीच्या काळामध्ये जर तुम्हाला हा रोग जर दिसला, ज्या काही फवारण्या सांगणार आहे, फवारणी सांगण्याच्या अगोदर एक लक्षात घ्या, मी पहिलेच सांगून देतो, आपण ह्या व्हिडिओमध्ये कुठल्याही कंपनीची मार्केटिंग करत नाही. मी डायरेक्ट मॉलिक्यूलचे नावं देखील सांगू शकतो, पण शेतकरी मित्रांनो बऱ्याचशा वेळेस आपल्या लक्षात येत नाही किंवा हा मॉलिक्यूल कुठला आहे किंवा जे काही त्याचं केमिकल कंपोजिशन असतं ते केमिकल कंपोजिशन आपल्या लक्षात नाही येत. त्याच्यामुळे मला इथे कंपनीचे जे काही ट्रेड नेम मार्केटमध्ये आहे त्यांचीच नावं घ्यायला लागणार आहे, जेणेकरून तुमच्या लवकर लक्षात यावं. त्यामुळं इथं त्याच्यामुळं मी तुम्हाला पहिले सांगून देतो, कुठल्याही कंपनीची आपण ॲड करत नाहीये. शेतकरी मित्रांनो, जर सुरुवातीच्या पंधरा दिवस, पंधरा ते वीस दिवस किंवा पंचवीस दिवसाच्या आत जर तुम्हाला हा रोग जर दिसला तर निश्चितचपणे तुम्हाला कॉपर दोनशे लिटर पाण्यासाठी प्रमाण आहे, दोनशे लिटरच्या याच्यासाठी, आणि स्ट्रेप्टो स्ट्रेप्टोसायक्लिनला भारतामध्ये रेस्ट्रिक्शन्स आलेले आहे, त्याच्यामुळे तुम्ही इथे मल्टीमायसिनचा देखील उपयोग करू शकता. मल्टीमायसिनचा देखील इथे उपयोग करू शकता साठ ग्रॅम याप्रमाणे. हा झाला पहिला स्प्रे. जर अधिक प्रमाणामध्ये तुम्हाला टिपके कालांतराने पुढे दिसत दिस दिसायला लागले, ज्यावेळेस फुल किंवा आपल्या टोमॅटो पिकाला फुलं लागलेली आणि त्यावेळेस जर तुम्हाला जर टिपके दिसायला लागले तर तुम्हाला इथं निश्चितचपणे चिलेटेड कॉपर चिलेटेड कॉपर शंभर ग्रॅम आणि साल्ट ऑफ फॉस्फरस याचा वापर करणे गरजेचं आहे. मार्केटमध्ये बऱ्याचशा नावाने प्रोफाईट, टफाईट, संचार, इम्युनेटर, प्रोफाईटचे प्रमाण चारशे, टफाईटचे पाचशे, संचार पाचशे आणि इम्युनेटर पाचशे. ह्या चिलेटेड कॉपर शंभर, प्रोफाईट, टफाईट, संचार आणि इम्युनेटर यापैकी कुठल्याही एका प्रोडक्टचा वापर करू शकता. चिलेटेड कॉपर तुम्हाला मात्र घ्यायचंच आहे. कालांतराने हा रोग वाढला किंवा मोठ्या प्रमाणात जर दिसायला लागला पुढे साधारणपणे कुठेतरी आपल्या टो टोमॅटो पिकाला फुलकळी डोकायला सुरुवात झालेली अशा वेळेस जर दिसायला लागला तर धानुका कंपनीचे कोनिका हे सुद्धा उत्कृष्ट बुरशीनाशक आहे, ज्यामध्ये कॉपर ऑक्झिक्लोराईड आणि कासोमायसिन या दोघांचं बेस्ट कॉम्बिनेशन आहे. सहसा याचा प्लेन वापर केला तर योग्य राहील. जर मेजर अटॅक वाढला किंवा पुढे अटॅक जर वाढला तर माझं याच्यामध्ये कॉम्बिनेशन आहे ते आपण पुढे बघणार आहोत. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हे आपण सुरुवातीला वीस ते पंचवीस दिवसापर्यंत जे काही बुरशीनाशक चालतात त्याचा आपण इथे घेतलेले आहे किंवा आपण बघून घेतले की वीस ते पंचवीस दिवसापर्यंत तुम्ही अशा बुरशीनाशकांचा वापर करू शकता. त्यानंतर जर तुमचा प्लॉट हा फुलकळीच्या अवस्थेच्या पुढे निघाला किंवा पूर्णपणे फुलकळी अवस्थेमध्ये आहे आणि अशा ठिकाणी जर तुम्हाला या रोगाचा जर प्रादुर्भाव जर झालेला असेल तर तिथे तुम्हाला निश्चितचपणे पहिली फवारणी लक्षात घ्या, स्कोर शंभर मिली, त्याच्यानंतर त्याच्यामध्येच घ्यायचं आहे तुम्हाला कवच अडीचशे ग्रॅम आणि स्ट्रेप्टो सायक्लिन चोवीस ग्रॅम. इथे लक्षात घ्या, स्ट्रेप्टोसायक्लिनच्या जागी मल्टीमायसिन देखील तुम्ही घेऊ शकता. हा झाला पहिला फवारणी. दुसरी फवारणी, फुलकळी लागलेली आहे आणि अशा फुलकळी अवस्थेमध्ये जर मेजर अटॅक वाटत असला तर कोसाईड घ्या दोनशे ग्रॅम आणि इथेच तुम्हाला घ्यायचं आहे कोसाईड संचार पाचशे मिली. हे देखील बेस्ट कॉम्बिनेशन आहे जे की तुमचं फुलकळी अवस्थेमध्ये आलेला जंतू पूर्णपणे कव्हर करायचं काम करेल. कोसाईड आणि संचार हे कॉम्बिनेशन. आणि जर तुम्हाला अजून थोडा मेजर अटॅक फ्लॉवरिंग मध्ये वाटला तर कासुबी अडीचशे मिली. कोसाईड कासुबी, कोसाईड संचार या दोन्हीपैकी कुठलाही स्प्रे घेऊ शकता. जर जास्त प्रमाणात अटॅक असेल तर निश्चितचपणे कोसाईड आणि कासुबी या दोघांचा एकत्रित वापर करा, तुम्हाला उत्कृष्ट असे रिझल्ट भेटतील. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर अजूनही अटॅक वाढलेला आहे, आपला प्लॉट अजून कालांतराने पुढे गेलेला आहे, फळा फळ चांगल्या प्रमाणात लागलेलं आहे, वरती थोड्याफार प्रमाणामध्ये फुलकळी आहे, मात्र बऱ्याचशा प्रमाणात माझी सेटिंग झालेली आहे आणि मला मोठ्या प्रमाणात अटॅक जर तुमच्या प्लॉटमध्ये जर वाढत असेल तर पुढील दोन स्प्रे निश्चितच लक्षात ठेवा. हे जे काही दोन स्प्रे सांगणार आहे मी ते तुम्हाला शंभर टक्के कितीही मेजर अटॅक असला तरी तुमचे सॉरी तीन स्प्रे सांगणार आहे, तरीही तुमच्या जंतूला पूर्णपणे कव्हर करायचं काम हे तीन स्प्रे करणार आहे. पहिला स्प्रे पहिला जसं जसं आपण खाली जाऊ तसं जसं त्या स्प्रेची इफिशियन्सी जास्त राहणार आहे. जो काही शेवटचा स्प्रे मी लिहिणार आहे तर त्याची इफिशियन्सी सगळ्यात उत्कृष्ट राहणार आहे. जर मेजर अटॅक असला तर तो स्प्रे झाकून टाकायचा, कितीही मेजर अटॅक असला जीवाणूजन्य करपाचा तो थांबून जाईल. पहिला तुम्हाला फुलकई तर सेट झालेली आहे, फुलं फ्लावरिंग आपलं साधारणपणे निंबाच्या आकाराची फ्लावर आहे, फ्रूट आहे, त्यावेळेस तुम्ही हा स्प्रे घेऊ शकता. तिथे तुम्हाला घ्यायचा आहे कुप्रोफिक्स. जर वरती फुलकई असेल तर कुप्रोफिक्स फक्त चारशे ग्रॅम घ्या. फुलकई जर नसेल तर तुम्ही सहाशे ग्रॅमपर्यंत देखील कुप्रोफिक्स इथे घेऊ शकता. कुप्रोफिक्स आणि त्यामध्ये तुम्हाला यूज करायचा आहे संचार बेस्ट कॉम्बिनेशन किंवा प्रोफाईट किंवा टफाईट, म्हणजे संचार घेतलं तर पाचशे, प्रोफाईट घेतलं तर चारशे आणि टफाईट नाईन्टी जर घेतलं तर पाचशे. सांगायची गरज नका पडून देऊ, साल्ट ऑफ फॉस्फरस आहे, यापेक्षा व्यतिरिक्त काहीच नाही. दुसरं कॉम्बिनेशन, जर मेट अटॅक थोडा वाढलेला आहे, अटॅक थोडा वाढलेला आहे तर तुम्हाला इथं नक्षी निश्चितचपणे लक्षात घ्या, नेटिव्ह शंभर ग्रॅम, अँट्राकॉल पाचशे आणि स्ट्रेप्टोसायक्लिन. कितीही मेजर अटॅक असला तरी ह्या स्प्रेने पूर्णपणे कव्हर होऊन जाईल, नेटिव्ह, अँट्राकॉल, स्ट्रेप्टोसायक्लिन. तिसरा स्प्रे, सर माझ्या प्लॉटमध्ये पूर्णपणे जीवाणूजन्य करप्याने मी त्रस्त झालेलो आहे आणि अशा वेळेस कुठली फवारणी घ्यावी हे मला सुचतच नाही, तर तिथं तुम्हाला ही शेवटची फवारणी टाका.
त्यानंतर ही शेवटची फवारणी टाकल्यानंतर तुम्ही लक्षात घ्या, थोडा झाड स्ट्रेसमध्ये जाणार आहे, कारण इथं आपण अडीचशे मिलीवरतून व्हॅलिडामायसिनचा स्प्रे घेणार आहोत. अँटीबायोटिक्स अँटीबॉडी चांगल्या तयार कराव्या यासाठी. शेतकरी मित्रांनो, हा व्हॅलिडामायसिनचा स्प्रे घेतल्यानंतर जर मेजर अटॅक आहे, एकदम मेजर अटॅक आहे, त्यावेळेस तुम्ही हा स्प्रे टाकायचा आहे. त्याच्या व्यतिरिक्त हा स्प्रे टाकू नका. चांगला प्लॉट तुम्हाला थोडाफार वीक झालेला दिसेल. साधारणपणे आठ दहा दिवसापर्यंत तो वीक झालेला दिसेल, कारण तुम्ही व्हॅलिडामायसिनचा वरतून स्प्रे टाकणार आहे आपण. त्यामुळे जर मेजर अटॅक असेल तर टाका व्हॅलिडा मायसिन. अडीचशे मिलीच्या वरती जाऊ नये, अडीचशे मिलीपर्यंत स्प्रे घ्या, अडीचशे मिली वरतीच्या जाऊ नका. तिथं तुम्हाला इथं क्लोरॅन्टिनिल फ्लोर म्हणजे कवच, सॉरी क्लोरोथायरॉनिल म्हणजे कवच अडीचशे ग्रॅम, या दोघांचा एकत्रित वापर करा. किती मेजर अटॅक असला तर तुम्ही इथं निश्चितचपणे पूर्णपणे रोग कव्हर झालं कव्हर झालेलं दिसेल. जर तुम्हाला स्क्रीनशॉट मारायचा असेल तर स्क्रीनशॉट मारून ठेवा, निश्चितचपणे तुमच्या लक्षात येईल की ह्या स्प्रेमधला कुठलाही एक स्प्रे जर टाकला तरी तुम्हाला उत्कृष्ट रिझल्ट भेटतील. पण लक्षात घ्या, जर अटॅक थोडा नॉर्मल आहे तर पहिला स्प्रे घ्या, अटॅक थोडा वाढलेला आहे तो खालचा स्प्रे, आणि जर अटॅक मेजर आहे तर तुम्हाला हा सगळ्यात शेवटचा स्प्रे घ्यायचा आहे. आता जर आपलं इथे मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अटॅक वाढलेला आहे आणि कंटिन्युअस पाऊस चालू आहे तर ड्रीपद्वारे आपण इथे काय देऊ शकतो, माहितीच असेल बऱ्याच शेतकऱ्यांना व्हॅलिडामायसिन. जर कंटिन्युअसली पाऊस चालू आहे अशा ठिकाणी निश्चितचपणे व्हॅलिडामायसिनचा वापर करा, जेणेकरून झाडामध्ये अँटीबॉडी चांगल्या तयार होतील. व्हॅलिडामायसिन ग्रुप गेल्या मायसिन ग्रुप गेल्यामुळे अँटीबॉडी चांगल्या चालू तयार झाल्यानंतर जे काही जीवाणूजन्य करपा आहे त्याच्यात जे काही आपण जो कॉझल ऑर्गॅनिझम बघितला की xanthomonas campestris, त्याचे स्पोर आतमध्ये पेनेट्रेट होणार नाही किंवा झालेले स्पोर जागेवरती तिथल्या तिथे किल होतील. त्याच्यामुळे ड्रीपद्वारे एकरीप्रमाणे तुम्हाला ऍप्लिकेशन द्यायचंय व्हॅलिडा मायसिन पाचशे मिली एकरी. त्यामध्ये माझी प्रॅक्टिस आहे शेतकरी मित्रांनो, मोरचूद कॉपर सल्फेट पाचशे ग्रॅम एकरी ही माझी स्वतःची प्रॅक्टिस आहे आणि मी स्वतःच्या प्रॅक्टिस केल्यामुळे किंवा मी स्वतः प्रॅक्टिस केल्यामुळे मी तुम्हाला इतकं विश्वासाने सांगतोय की या दोघांचं कॉम्बिनेशन बेस्ट आहे. बऱ्याचशा जणांचं असं म्हणणं आहे की सर हे चालत नाही एकत्र, पण लक्षात घ्या खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे ड्रिपद्वारे सोडण्यासाठी. जर कंटिन्युअसली पाऊस चालू असेल तर पाचशे ग्रॅम मोरचूद व्हॅलिडामायसिन पाचशे आता हा झाला तुमचा आपला की रोग आल्यानंतर. पण माझं म्हणणं आहे, मी पहिल्यांदा सांगितलं व्हिडिओमध्ये की रोग येऊ नये म्हणून यावरती काम करा. सुरुवातीच्या पंधरा दिवसापर्यंत मी बऱ्याचशा ठिकाणी सांगत असतो शेतकऱ्यांना की पंधरा दिवसापर्यंत झाडावरती जे काही संस्कार होतील ते संस्कार ते झाड शेवटपर्यंत तुम्हाला चांगलं साथ देणार आहे. त्याच्यामुळे रोग येऊ नये नये म्हणून काळजी काळजी रोग येऊ नये म्हणूनच आपल्याला काळजी घ्यायची. निश्चितच लक्षात घ्या, जर तुम्हाला असा जीवाणूजन्य करपा आपल्या टोमॅटो पिकावरती येऊन द्यायचा नसेल तर इथे तुम्हाला सतराव्या दिवशी किती झाड छोटं असू द्या, सतराव्या दिवशी हा स्प्रे टाकायचा म्हणजे टाकायचा म्हणजे टाकायचा. तुम्हाला इथे घ्यायचा आहे कॉपर तीनशे ग्रॅम आणि क्वांटाफ दीडशे मिली. ही झाली पहिली फवारणी. सतराव्या दिवशी तुम्हाला हा स्प्रे टाकायचाच आहे. जर हा स्प्रे तुम्ही सतराव्या दिवशी टाकला तर निश्चितचपणे आपला जीवाणूजन्य करपा पुढे कमी प्रमाणात येतो. मी असं म्हणत नाही का येतो, कारण क्लायमॅटिक कंडिशन बऱ्याचशा चेंजेस असू शकतात, तो कमी प्रमाणात येतो. ही झाली पहिली फवारणी सतराव्या दिवशी. त्याच्यानंतर तुम्हाला तेवीस ते चोवीस वा दिवस, तेवीस ते चोवीसाव्या दिवशी निश्चित लक्षात घ्या. आता मी इथं काही वेगळं सांगणार नाही, पान रब झाल्यामुळे निश्चितचपणे इथे कुठल्याही प्रकारचा झॅन्थो येणार नाही, खालील पानाला देखील नाही. तेवीस ते चोवीस दिवसाचा प्लॉट असला की आपली काही फ्लावरिंग पॅचिंग चालू व्हायच्या अगोदर चुनामूर्तूची एक फवारणी करा. मी सांगतो त्या प्रमाणामध्ये, प्रमाण वाढवू नका, मोजून घ्या, जेणेकरून जीवाणूजन्य करप्याला आपल्याला पुढे सामोरे जायला नाही लागणार. त्यामुळे ह्या दोन फवारण्या दिलेल्या दिवसांमध्ये टाकायच्या म्हणजे टाकायच्याच आपल्याला, त्या व्यतिरिक्त दुसरं काहीच टाकायचं नाही. तुम्हाला सतरावा आणि तेवीस चोवीस ह्या दोन दोन तीन दिवस, सतरा दिवसाला कॉपर कॉन्टॅक्ट आणि तेवीस चोवीसाव्या दिवशी चुना मोरचूद गुळ आणि झिंक ही फवारणी करायचीच आहे. त्यामध्ये इन्स्टंट चुना घ्यायचा आहे एकशे साठ ग्रॅम, मोरचूद घ्यायचा आहे तीनशे ग्रॅम, गूळ घ्यायचा आहे पाचशे ग्रॅम आणि झिंक घ्यायचा आहे शंभर ग्रॅम. ह्या दोन फवारण्या दिलेल्या दिवसांवरती टाका. निश्चितचपणे तुमच्या टोमॅटो पिकावरती तुम्हाला इथे जीवाणूजन्य करपा आहे तो कमी आलेला भविष्यात नक्कीच दिसेल. कारण सुरुवातीपासूनच तुमचा कॉपर बेस फंगिसाईडचा जर वापर जर व्यवस्थित असला तर निश्चितचपणे टोमॅटो पिकावरती जीवाणूजन्य करपा म्हणा, गेरवा म्हणा, झॅन्थो म्हणा किंवा करप्याचे काय अर्ली ब्लाइट, अँथ्रॅकनोज कुठलाही डिसीज असो तो कमी येणार आहे. कॉपर कॉन्टॅक्ट हे कॉम्बिनेशन जर तुम्ही कंटिन्युअसली साधारणपणे वीस पंचवीस किंवा पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान जर स्प्रे जर घेत राहिले, एकदम बेस्ट कॉम्बिनेशन आहे, जेणेकरून तुमच्या पिकावरती सर्वात महत्त्वाचं म्हणजे गेरव्याला काम करेल, दुसरं महत्त्वाचं म्हणजे जीवाणूजन्य करपा, तिसरं महत्त्वाचं म्हणजे अर्ली ब्लाइट आणि चौथं महत्त्वाचं म्हणजे लेट ब्लाइट. या गोष्टीला अगदी उत्कृष्टपणे काम करणार आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं राहिलं, या व्हिडिओमध्ये एक खास गोष्ट सांगणार होतो मी की लक्षात घ्या, पंचवीस ऑगस्ट पंचवीस ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर ह्या दरम्यानमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्येच नाही तर बऱ्याचशा ठिकाणामध्ये अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होत असतो. आता आपली आजची व्हिडिओ ही अळीसाठी नाही आहे, जीवाणूजन्य करप्यासाठी आहे, पण अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होत असतो. त्यामुळे पंचवीस ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर या दरम्यानमध्ये कीटकनाशकांचा वापर करणं गरजेचं आहे. अळीसाठी तुम्ही अँप्लिगोचा वापर करू शकता, वायगोचा वापर करू शकता, सिमोडियाज आहे, एक्सपोनस आहे, त्यानंतर डेलिगेट आहे, भरपूर आहे मार्केटमध्ये असणारे, जे की तुम्हाला विश्वासाचं असणार कुठलंही प्रोडक्ट तुम्ही निश्चितच वापरू शकता, जेणेकरून आपल्याला अळीसाठी नियंत्रण ठेवेल. कुठलाही क्रॉप असो, पण तुम्हाला लक्षात घ्या पंचवीस ते पंधरा म्हणजे पंचवीस ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर या या दरम्यानमध्ये निश्चितचपणे चांगल्या कीटकनाशकांचा वापर करा, जेणेकरून अळीचा प्रादुर्भाव आपल्या पिकावरती कमी होईल. जे शेतकरी कापूस कापूस उत्पादक शेतकरी किंवा टोमॅटो उत्पादक किंवा मिरची, वांगी, वांगीवरती शेंडा अळीचा प्रादुर्भाव तुम्हाला ह्याच महिन्यामध्ये चांगला झालेला दिसेल. त्यामुळे चांगल्या कीटकनाशकांचा वापर करा. कुठलंही कीटकनाशक असलं अळीसाठी जर घेत असेल तर त्याच्यामध्ये शंभर ग्रॅम कापूर निश्चितच टाकून द्या. देवाला जायचा आप आपला जो कापूर असतो तो शंभर ग्रॅम निश्चितच टाकून द्या. अळीला तुम्हाला चांगल्या प्रकारे कंट्रोल आलेला दिसेल. कुठलंही फॉर्म्युलेशन असो, ई सी असो, एस सी असो, एफ एस असो, कुठल्याही फॉर्म्युलेशनमध्ये तुम्ही शंभर ग्रॅम कापूर अळीच्या औषधामध्ये टाकून द्या, तुम्हाला निश्चितचपणे ते चांगलं दिसेल. त्यानंतर मका, जे शेतकरी मका उत्पादक किंवा मक्याचं उत्पादन घेत आहे, सोयाबीनचं उत्पादन घेत आहे किंवा जे काही अजून कुठलंही पीक असो, तर ह्या पिरियडमध्ये त्यांनी लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला कीटकनाशकाचा वापर चांगल्या प्रकारे करायचा आहे, कारण ह्याच पिरियडमध्ये असं लक्षात घ्या, पूर्वा नक्षत्राला सुरुवात झालेली दिसते आणि जुन्या लोकांची म्हणे पूर्वामध्ये पुरपूर करत असतो, म्हणजे अळाईचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होत असतो. त्यामुळे इथे तुम्हाला अळाईसाठी चांगल्या कीटकनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, मी बऱ्याचशा वेळेस वेळात वेळ काढून व्हिडिओ तयार करत असतो. आत्ता जर वेळ जर बघितली तर साधारणपणे अकरा साडे अकरा बारा वाजत आलेले आहे रात्रीचे. पण थोडा निश्चय होता की झॅन्थो ही समस्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फेस करायला लागते. माझ्या अंदाजे बारा देखील वाजत आलेले असू शकता रात्रीचे. पण मला माझा फक्त एकच उद्देश होता की कमीत कमी झॅन्थोसाठी शेतकऱ्यांना कमी फेस कसं करायला लागेल किंवा जीवाणूजन्य जीवाणूजन्य करप्याला शेतकऱ्यांना कमी फेस कसं करायला लागेल, त्यासाठी आजचा हा आपला व्हिडिओ होता. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अजूनही एक समस्या आहे की शेड्यूल मॅच कसं करावं, आता पुढल्या काही व्हिडिओ आहे आपल्या त्या की आपल्या स्वतःच्या पिकाचं स्वतः शेड्यूल कसं व्यवस्थित तयार करून घ्यावं, प्री प्लॅनिंग आपण ज्याला म्हणतो, त्याविषयी व्हिडिओ राहणार आहे. त्याचबरोबर पुढची जी व्हिडिओ आहे आपली पुढची लेटेस्ट व्हिडिओ जी आपण तयार करणार किंवा आपण बघणार आहोत ती सर्वात महत्त्वाचं म्हणजे टोमॅटो पिकावरील व्हायरसेस, जे काय व्हायरसेस आहेत त्याचे सर्वांचे प्रकार आणि सध्या मेजर असणारा मोझॅक व्हायरस आणि जेमिनी व्हायरस म्हणजे लीफ कर्ल व्हायरस आणि मोझॅक व्हायरस ह्या दोघांना आपण नियंत्रणात कणस कसं ठेवू शकतो या गोष्टीवरती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. ज्या शेतकऱ्यांना शेड्यूल आवश्यक असेल त्यांनी आपलं शेड्यूल निश्चितच घ्या. बऱ्याचशा शेतकऱ्यांना आपण शेड्यूल प्रोव्हाइड करतो ऑनलाईन, जे की फोटो मागून वीस ते पंचवीस दिवसात शेड्यूल आपण पाचशे रुपये याप्रमाणे ठेवलेला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ जर व्यवस्थित आवडली असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांना देखील शेअर करा, सबस्क्राईब करा. मी असं कधीच चॅनलला सांगत नाही, पण ठीक आहे, हरकत नाही. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ जर तुम्हाला वाटली तर तुमच्या मित्रांना नक्कीच सबस नक्कीच शेअर करा. चला तर मग शेतकरी मित्रांनो, धन्यवाद. मी कृषी सल्लागार कृष्णा मधुकर आवारे घेतोय निरोप तुमचा. आज पुढील व्हिडिओ आपण बघणार आहोत जीवा पुढील व्हिडिओ आपण बघणार आहोत की विषाणूजन्य रोग टोमॅटो पिकावरील व्हायरसेस याविषयी बघणार आहोत. तर पुढील व्हिडिओला नक्की बघा तुम्ही. चला तर मग धन्यवाद.